शेतकरी कार्ड तयार करून घेण्याचे मानखटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांचे आवाहन. शासनातर्फे ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून यापुढे आपणास PM किसान, पीक विमा, पीक कर्ज व शेतीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID म्हणजेच शेतकरी कार्ड तयार करणे आवश्यक आहे. सर्व शेतकरी बंधू भगिनींनी आपले सातबारा व आधार कार्ड घेऊन आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्र, नागरी सुविधा केंद्र किंवा सेवा सोसायटीमध्ये फार्मर ID तयार करून घ्यावा. या संदर्भातील अधिक माहितीसाठी आपल्या गावचे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक किंवा पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन मानखटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर व दहिवडीचे तहसीलदार विकास आहिर यांनी केले.